नमस्कार, Malhar Agro Farm हे यूट्यूब चॅनलमध्ये मी सौ पूनम प्रवीण पाटील तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. उन्हाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे उष्णता ही तितकीच स्ट्रॉंग झालेली आहे. खूप ठिकाणी उष्ण वातावरण खूप जास्त झालेलं आहे, म्हणजे संध्याकाळच्या वेळेसुद्धा भरपूर ठिकाणी, आणि आमच्याकडे तर 42-43 तापमान संध्याकाळी असतं, तर दिवसभरची गोष्टच वेगळी आहे. पण आपण एक गोष्ट म्हणजे मीही नेहमी तीच चूक करते किंवा तुम्हीही करतात का तेही मला सांगा, की आपण तापमान चेक करताना नेहमी मोबाईलमध्येच तापमान चेक करतो की आजचं तापमान किती आहे, कितपर्यंत पोचलं, सकाळी किती, दुपारी किती, संध्याकाळी किती. पण मग एक गोष्ट म्हणजे आता हे एक छोटंसं उदाहरण आहे, तापमान चेक करताना आपण नेहमी मोबाईलमध्ये तापमान चेक करतो, पण एक गोष्ट लक्षात आली आहे का की तुम्ही बाहेर असल्यावरही तेच तापमान असतं, घरात आल्यानंतरही तेच तापमान असतं. पण मग घरामध्ये बऱ्याच जणांचे AC असते, बऱ्याच जणांचे कूलर असतात, काही जण फॅनमध्ये असतात, तर तेव्हाही तेच वातावरण दाखवत असतं. ॲक्च्युली घरातल्या वातावरणात बाहेरच्या वातावरणात खूप फरक असतो, तरीही सेम टेम्परेचर घरातही दाखवत असतं. त्याचं कारण असं, आपल्या मोबाईलमध्ये आपल्या संपूर्ण जिल्ह्याचं तापमान जे आहे ते दाखवलं जातं, पण प्रत्येक ठिकाणी तेच असतं असं नाही. घरात वेगळं, बाहेर वेगळं, तसंच शेतात वेगळं. शेतात कधी कधी काही शेतांमध्ये पाणी भरती शेती असल्यामुळे तिथं थोडासा गारवा वाटतो किंवा कोरडवाहू जमीन असली तर उष्णता जास्त वाटते. त्याचप्रमाणे शेडच्या आतील, शेडच्या बाहेरील वातावरणही काही वेगळं असू शकतं. त्याच्यामुळे काय होतं की आपण उष्णता आहे म्हणून सगळ्या त्याच गोष्टी, बरेच जण फॉगर बसवतात, गरजेचं पण आहे, जर आवश्यकता असली तर, म्हणजे ज्यांचा बजेट बिग असला तर ते फॉगरही बसवतात, त्याच्यामुळे मधलं वातावरण गार होऊन जातं किंवा असं ही नको व्हायला की अतिगार वातावरण होईल, तर तिथलं वातावरण वेगळं, बाहेरचं वातावरण वेगळं, आणि आपण नेहमी मोबाईलच्याच वातावरणानुसार किंवा तापमानानुसार चालत असतो की इतकं तापमान आहे म्हणून, किंवा त्याचनुसार सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करत असतो. पण ही सगळ्यात मोठी चूक होते. मी अगोदरच्याही एका मागच्या वर्षी एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की उन्हाळ्यामधले काही प्रॉब्लेम्स वगैरे किंवा काही चेंजेस कसे करायचे वगैरे, पण हा व्हिडिओ मी परत बनवते. परत बनवण्यामागचं कारण असं की भरपूर जणांचे त्याच्यानंतरही आणि आताही मला बऱ्याच जणांचे फोन मेसेजेस आलेले आहेत की प्रॉब्लेम स्टार्ट झालेले आहेत उन्हामुळे. असं बऱ्याच जणांना पक्ष्यांना जो आहे, कारण मोठ्या पक्ष्यांना आहे ना उन्हाचा जास्त त्रास होतो, लहान पिलूंना जास्तीत जास्त पॉक्स होतो. पॉक्सचा आजार होणं हा एक प्रॉब्लेम लहान पिलूंना होतो. पण मग मोठे जे पक्षी असतात त्यांना श्वासाला प्रॉब्लेम होतो, श्वसन घेण्यासाठी प्रॉब्लेम होतो, दम लागणं किंवा हार्ट स्ट्रोक येणं, ह्या गोष्टी त्यांच्यामध्ये उन्हाळ्यात होत राहतात. परत जे अंड्यांवरचे पक्षी आहेत त्यांचे अंडे कमी होत जातात.
परत म्हणजे मांसल पक्ष्यांचेही वजन कमी होऊन जाते. ह्या काही गोष्टी, कारण अशा वेळेस पक्षी काय करतात की पाणी जास्त पितात आणि पाणी जास्त पित असल्यामुळे ते खाद्य कमी खातात आणि अशा वेळेस जर पूरक आहार आपण दिला नाही तर मग प्रॉब्लेम तर क्रिएट होणारच आहे. मग त्याचमुळे काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला चेंजेस करायच्या आहेत शेडमध्ये. त्या म्हणजे की सगळ्यात अगोदर तर खाद्य. तुम्ही खाद्य देत असताना फक्त धान्यच देऊ नका. अशा वेळेस टरबूज द्या, टोमॅटो द्या, कोथिंबीर वगैरे जर भाजीपाला मार्केटमध्ये वेस्टेज मिळत असतील तर ते आणा. जेवढे म्हणजे हिरवा भाजीपाला तुम्हाला स्वस्तामध्ये मिळून जातो किंवा खाली पडलेला असतो तोही तुम्ही गोळा करून खाऊ घातला तरीही चालेल. तर ह्या गोष्टी आहेत. टोमॅटो वगैरे, टरबूज हे खायला द्या, कांदा बारीक करून खाऊ घाला. कुठलाही त्रास होण्या अगोदरच उपाय केलेला कधीही चांगलं. जर थोडीफार काळजी घेतल्यानंतर तुमचं नुकसान थांबणार आहे तर काळजी घ्यायला काय हरकत आहे. आणि अशा वेळेस काय असतं की पिण्याच्या पाण्यामध्ये तुम्ही गूळ पाणी देऊ शकतात. गूळ पाणीने थकवा कमी होतो पक्ष्यांचा, थकवा जातो. हळद पाणी देऊ शकतात, जे अँटीबायोटिक असतं. बरेचसे जे छोटे मोठे प्रॉब्लेम्स असतात ते हळद पाण्याने बरे होऊन जातात, हे देऊ शकतात. तुम्ही ग्लुकॉन-डी देऊ शकता जर उष्णता जास्तच आहे. जसं आमच्या भागामध्ये म्हणजे 40, 42, 45 पर्यंतही तापमान पोहोचतं, तर अशा वेळेस मग आम्ही ग्लुकॉन-डीचा वगैरे वापर करत असतो, कारण ते गरजेचं पण आहे पक्ष्यांसाठी. तर ह्या गोष्टी आहेत. आणि पाणी देताना एक छोटीशी काळजी घ्यायची की पाणी तुम्ही दिवसातनं 2-3दा द्या, फ्रेश पाणी द्या, गार पाणी द्या. गार म्हणजे एकदम बर्फाचं पाणी वगैरे असं नाही, पण जे नॉर्मल पाणी आहे म्हणजे पडून पडून पाणी उष्णतेमुळे गरम होत असतं आणि ते गरम पाण्यामुळे आणि तेच पाणी पिल्यामुळे त्यांना उष्णतेचा त्रास होतो. कदाचित ते गरम पाणी असल्यामुळेही पक्षी पाणी कमी पितात. तर जर तुम्ही नवीन नवीन पाणी ठेवत असले किंवा तुम्ही जर दिवसभराचं एक टाइम सेट केला की सकाळून गूळ पाणी, दुपारून हळद पाणी, संध्याकाळी नॉर्मल पाणी किंवा ग्लुकॉन-डीचं वगैरे पाणी, असं जर तुम्ही दिवसभरात केलं तर ते पण उत्तम आहे. म्हणजे वेगळे वेगळे टेस्टचं पाणीही त्यांना प्यायला मिळेल आणि फ्रेश पाणी असल्यामुळे ते पाणीही पितील आणि पाणी पितील तर मग त्याच्यासोबत काही गुणही त्यांच्यात म्हणजे अँटीबायोटिक जसं हळद आहे, गूळ आहे थकवा दूर करण्यासाठी, ह्या गोष्टी पण जातील. तर ह्या गोष्टी चेंज करा. आणि एक म्हणजे उन्हाळ्यामध्ये आता मी जसं मोबाईलचं सांगितलं की मोबाईलमध्ये तापमान चेक करतो, तर तुम्ही म्हणाल मग मोबाईलमध्ये जर तापमान चेक करायचं नाही तर कशात करायचा? बऱ्याच जणांकडे कदाचित असेल, कारण जेव्हा आपण पक्ष्यांना लाईट वगैरे मध्ये ठेवतो, जे छोटे पिल्लू असतात, जे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग वगैरे करतात त्यांच्याकडे असतं, किंवा जे मोठ्या प्रमाणामध्ये करतात, पक्षी आणतात त्यांच्याकडे अशा प्रकारची तापमापी असते. तर ही खूप महाग नसते, ही प्रत्येकाने असू द्यावी. आता तुम्ही म्हणाल हिचा फायदा काय होईल, तर हिचा फायदा असा होईल, मोबाईलमध्ये जसं तुमचं पूर्ण जिल्ह्याचं वातावरण तापमान दाखवतील तसं हिचं नसतं. ही जर रूममध्ये आहे तर रूममधलंच तापमान दाखवेल की रूममध्ये आता किती तापमान आहे वगैरे म्हणून. तसंच हे जर तुम्ही शेडवर जमिनीवर ठेवलं आणि तुम्ही चेक केलं 15 मिनिटांनी, 20 मिनिटांनी किंवा अर्ध्या तासाने, तर तुम्हाला ॲक्युरेट तुमच्या शेडमध्ये तापमान किती आहे हे दाखवेल की तुमच्या शेडमध्ये उष्णता कितपत आहे की नाही आहे. कारण बरेच जण काय करतात की पूर्ण शेड पॅक करून ठेवतात, असंही करू नका. कारण अशाने काय होईल की सफोकेशन व्हायला लागेल. आपल्यासारखंही तशा ठिकाणी राहू नाही शकत, उष्णता जास्त वाढते जेव्हा हवा खेळती नसली तरी. पण इतकीही हवा खेळती नका करू की पूर्ण बाहेरची गरम वाफ डायरेक्टली त्यांना लागेल. जसं आपण थंडीमध्ये करतो की डायरेक्ट बाहेरची थंडी हवा त्यांना लागायला नको, तसं उन्हाळ्यातही डायरेक्टली गरम वाफ त्यांना लागायला नको. त्याच्यासाठी तुम्ही शेडमध्ये ग्रीन नेट लावू शकतात. तीही अशा पद्धतीने लावा की हवा खेळती राहील, हवा म्हणजे आत बाहेर होत राहील. नाही तर असं नको व्हायला की पूर्ण पॅक करून द्याल, मग त्याच्यामुळे तिथं गुदमरल्यासारखं वाटतं आणि पक्ष्यांनाही श्वास घ्यायला आणखी त्रास होईल. तर हे असूच द्या, हे असल्याचा खूप मोठा फायदा आहे. जर थंडीमध्येही तुम्हाला लक्षात येईल की तापमान किती अंशावर गेलेलं आहे, तर तुम्हाला ठिकठिक ठिकाणी शेगडी लावायची, लाईट वाढवायची किंवा काय करायचे हे तेव्हाही कामात येतं. किंवा पावसाळ्यातही वातावरण चेंज होत राहतं आणि आता तर असं झालेलं आहे की बऱ्याच ठिकाणी पाऊसही पडतोय भर उन्हाळ्यामध्ये आणि त्याचेही दुष्परिणाम खूप लक्षात येतात. आता म्हणजे तुम्हाला खरं पटणार नाही, पण आता बरेचसे फोन मला येऊन गेले की पक्ष्यांना अक्षरशः CRD सारखे लक्षणं दिसत आहेत. CRD मध्ये जो जो प्रॉब्लेम होतो तो तो प्रॉब्लेम आत्ता होत आहेत. म्हणजे उन्हाळ्यामध्ये हे मलाही थोडंसं विशेष वाटलं होतं की असा प्रॉब्लेम कसा येऊ शकतो, पण येतोय. तर त्याच्याचसाठी सांगते की हे असू देणं खूप गरजेचं आहे. कारण कसं होतं की आपण गारव्याच्या नादामध्ये काही गोष्टी ॲडव्हान्स करून जातो, मग त्याच्यामध्ये पक्ष्यांना उलट रिॲक्शन येऊ शकतात. त्याच्यासाठी जर असलं तापमापी तुमच्याकडे तर तुम्ही चेक करू शकतात की शेडमध्ये काय वातावरण आहे नाही आहे म्हणून. तर त्याचबरोबर उष्णता जर खूप असेल तर मी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही पाणी खाद्य तर द्याच, पण ग्रीन नेटही लावा. किंवा ज्यांचं शेड पत्र्याचं असेल, मोस्टली तर सगळ्यांचे पत्र्याचेच असतात, तर मग पत्र्याचं जर असेल तर गोणपाट ओले करून तुम्ही त्याच्यावर एकदाचे सेट करून द्या. एकदाचे सेट झाल्यानंतर तुम्ही रोज संध्याकाळी नळीच्या किंवा तुम्हाला अजून ज्या पद्धतीने पाणी शिंपडता येईल त्या पद्धतीने दिवसातून 2-3 जर पाणी शिंपडता आलं तर ते शिंपडा.
किंवा शेडच्या आजूबाजूला तुम्हाला गारवा ठेवता आला तर बेटर आहे. परत ज्यांचं मुक्त संचार पद्धतीने असतं की शेतामध्ये कोंबड्या पूर्णपणे फिरतात, बाहेर फिरतात, तर त्यावेळेस पण काय होतं की उन्हाच्या वेळेस पण कोंबड्या खाद्याच्या नादामध्ये इकडे तिकडे फिरतच असतात. तर तेव्हा तुम्ही ठिकठिक ठिकाणी ग्रीन नेट लावून किंवा काहीतरी करून शेड, छोटे छोटे शेड करू शकतात. म्हणजे जेव्हा त्यांना उष्णता वाटेल किंवा तुम्ही त्या ठिकाणी थोडंफार खायला प्यायला ठेवू शकतात. म्हणजे ते दुपारच्या वेळेस तिथे येऊन खातील पितील, म्हणजे थोडंसं त्यांच्यासाठी आरामदायी होईल. अशा काही गोष्टी चेंजेस करत राहायच्या. मोठे मोठे झाडं असतील तर अतिउत्तम, झाडांमुळे काही प्रॉब्लेमच नाही होणार. पण मग जर जेवढी काळजी घेता येईल तेवढी काळजी अगोदरच घ्या, नंतर प्रॉब्लेम होण्यापेक्षा. आणि त्याचसोबत अजून एक गोष्ट राहिली माझी सांगायची की तुम्ही ताक पाणी पण देऊ शकतात. ताकामध्ये थोडं पाणी मिक्स करून तुम्ही पक्ष्यांना पाजू शकतात, तेही पाजलेलं चालतं. तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत. ह्या छोट्या मोठ्या गोष्टी जर चेंजेस केले तर त्याच्याने आपलाच फायदा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, कुठलाही आजार असला तर संसर्गजन्य आजार खूप कमी येतो, पण बरेचसे आजार आपल्या चुकीमुळे किंवा हलगर्जीपणामुळेही होतो. ही वास्तुस्थिती आहे. आपलं म्हणजे छोटेसे दुर्लक्ष किंवा आपला छोटासा कंटाळा सुद्धा खूप महाग पडू शकतो. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टींकडे बारीक लक्ष द्या, सगळ्या गोष्टी पडताळून बघा की काय आहे नाही आहे प्रॉब्लेम, की ठीक आहे का नाही आहे, खाद्यामध्ये काही चेंजेस करायचे आहेत का, वातावरणानुसार सुद्धा काही गोष्टी चेंजेस करत राहायच्या असतात. तर हे सगळ्या गोष्टी चेंजेस करत राहा, काळजी घ्या. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला दिसत आहे असेल की मी घरून व्हिडिओ करते, तर आता याच्या पुढचे काही व्हिडिओ आपले घरूनच असतील. माझा ॲक्सिडेंट झालेला असल्यामुळे मी शेडवर जाऊ शकत नाही. आणि हे सांगण्याचं कारण म्हणजे मला बरेच जण विचारतात, मग मागचा पण एक व्हिडिओ मी घरूनच केला होता, तर मग शेडवर नाही येत का, मग तुमचं शेड नाही आहे का, असले काही प्रश्न येतात. तर माझा आता ॲक्सिडेंट झालेला असल्यामुळे मी शेडवर जाऊ शकत नाही, घराबाहेर पडू शकत नाही किंवा चालू शकत नाही. तर चला, तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट नक्की करा, कारण तुमच्या कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तुमच्या कमेंटमुळे मला काही आयडिया येतात की काय प्रॉब्लेम होतोय, नाही होतोय, किंवा कुणाला कुठल्या माहितीची आवश्यकता आहे. तर चला मग, जय जवान, जय किसान, जय छत्रपती शिवाजी महाराज.